नमस्कार मित्रांनो, Akash Wakchaure YouTube channel तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जर बघितलं गेलं, आपण एक पुस्तक आणलं आहे अंत अस्ति प्रारंभ. याचे जे लेखक आहे वैभव ढूस, यांनी एक चांगल्या प्रकारे एक पुस्तक लिहिलं आहे की जेणेकरून याच्यातून आपल्याला सर्व काही बघता येईल. शेवट हीच खरी सुरुवात आहे. या मूलभूत विचारांना आजच्या तरुणाईला वेगळी दिशा आणि वेगळा अनुभव देण्याची या पुस्तकातून त्यांनी एक काम केलेलं आहे. सर्वांनी हे पुस्तक वाचायलाच पाहिजे. आपल्या वाटेल आपण जेव्हा जेव्हा हरलोय किंवा संपलो आहे, दुसरा ऑप्शनच आपल्याकडे नाही आहे, तर हे पुस्तक तुम्हाला एक नवीन ऊर्जा देईल. आयुष्यात येणाऱ्या आव्हानांचा सामना कसा करायचा ते ह्या पुस्तकातून लिहिलेले आहे. हे पुस्तक सर्वांनी नक्कीच वाचायला पाहिजे. हे जर बघायला गेलं तर ऑनलाईन उपलब्ध पण आहे. एकदम सुटसुटीत असं त्यांनी याच्या ह्या पुस्तकामध्ये उल्लेख केलेला आहे. अंत अस्ति प्रारंभ, the end is beginning या नावामध्येच सर्व काही लिहिलेलं आहे त्यांनी त्याच्यामध्ये. नक्की तुम्ही वाचा आणि तुमचा पण अनुभव शेअर करा. Thank you. Akash Wakchaure YouTube चॅनलला बघितल्याबद्दल तुम्ही लाईक, शेअर अँड कमेंट नक्की करा. धन्यवाद.